विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येस उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या संपूर्ण कामगिरीचा वृत्तांत असा आहे. गडचिरोली, चंद्रपूर नक्षलवादी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली. नागपूर शहरात मोक्का व एम पी डी ए कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून गंभीर गुन्ह्यामधील घट घडवून उत्कृष्ट कामगिरी केली. सन दोन हजार वीसमध्ये आलेल्या कोरोना महामारी दरम्यान कडक अंमलबजावणी करून मानवतेची सेवा केली. कोल्हापूर, सातारा, मिरज, विशाळगड येथील जातीय संघर्ष, हिंसाचार, मराठा आरक्षणाविषयक आंदोलने या दरम्यान समाजामध्ये तणावाची परिस्थिती उद्भवली असता जातीय सलोखा राखून सामाजिक शांतता राखण्यासाठी प्रभावी उपाययोजना सातत्याने राबवून समाजामध्ये सलोख्याचे वातावरण निर्माण केले, शांतता राखली. सामाजिक पोलिसिंग उपाययोजनांची अंमलबजावणी करून सेवा प्रकल्पासारख्या नाविन्यपूर्ण योजना दुर्बल घटकांचे मदतीसाठी राबविल्या. कोल्हापूर शहरातील दंगल, विशाळगड अतिक्रमण, पुसेसावळी औंध दंगल अशा दंगलसदृश्य परिस्थितीत जातीय घटनांमध्ये प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून कौशल्यपूर्ण मार्गाने व सुसंवादाने सर्व परिस्थिती स्वतः हाताळून शांतता निर्माण केली. जातीय घटनांचे इतरत्र पडसाद उमटून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नयेत याकरिता कठोर कारवाई व प्रतिबंधात्मक उपाययोजना राबविल्या. परिणामी मिरज, कराड, बार्शी, अक्कलकोट, जुन्नर, दौंड, खेड, औंध या पूर्ण भागात शांतता कायम राहिली. नागपूर, जळगाव, सांगली, पुणे, नाशिक या ठिकाणी कार्यरत असताना गंभीर व गुंतागुंतीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे कार्य, सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचे कौशल्यपूर्ण कामकाज वाखाणण्याजोगे आहे. मोहल्ला समिती, शांतता समिती या माध्यमाद्वारे सामाजिक सलोखा व शांतता कायम ठेवली. लोकसभा, विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुका हिंसाचारमुक्त झाले. काटेकोरपणे निवडणूक आचारसंहिता अंमलबजावणी केली. कोल्हापूर परिक्षेत्राला कर्नाटक आंतरराज्य सीमा आहे. समन्वय ठेवून व सीमावर्ती भागात तपासणी करून निवडणूक कालावधी दरम्यान कोणतीही अघटित घटना घडणार नाही याकरिता मार्गदर्शन केले. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया भयमुक्त व शांततेत पार पाडण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात आल्या. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातून मतदानाच्या टक्केवारीतील कोल्हापूर प्रथम क्रमांकावर आहे. पोलिसाबाबत सामान्य नागरिकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा यासाठी कम्युनिटी पोलिसिंग योजना राबवून सर्व सण समारंभ उत्सव शांततेत व उत्साहात साजरे झाले. अल्पसंख्याक समाजाचे पदाधिकारी मंडळ यांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन गणपती व ईद सणादरम्यान विश्वासाचे वातावरण निर्माण केले. गणपती व ईद त्याचबरोबर इतर सर्व धार्मिक सण हे एकमेकांसोबत साजरे करण्याबाबत चालना देऊन सामाजिक सलोखा राखला जाईल याबाबत प्रयत्न केले. नवरात्रोत्सव, भीमा कोरेगाव विजयस्तंभ अभिवादन, पंढरपूरवारी, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, पंतप्रधान, राष्ट्रपती व इतर व्ही व्ही आय पींचे दौरे यांच्यासाठी सुरक्षा व संरक्षण व्यवस्था नियोजन व चोख व्यवस्थापन, मोर्चा, विविध आंदोलने यामध्ये सामाजिक सलोखा राखण्यासाठी मोहल्ला समिती, शांतता कमिटी, महिला दक्षता समिती अशा विविध समित्यांच्या बैठका घेऊन जनतेचा विश्वास वृद्धिंगत केला. भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेत. वन्यजीव गुन्ह्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हेल मासा उलटीची तस्करी करणारी टोळीचा छडा लावून अंदाजे पंचेचाळीस कोटीचा अवैध मुद्देमाल जप्त करून यशस्वीरित्या कार्यवाही व गुन्हेगारांवर वचक ठेवला. परिक्षेत्रात शरीरविषयक, मालमत्ता विरुद्ध महिलांवर अत्याचार, संपत्तीविषयक व आर्थिकविषयक गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलिसिंग, स्ट्रीट पेट्रोलिंग, रात्रगस्त व नाकाबंदी यासारख्या प्रतिबंधात्मक उपाययोजना सतत राबवल्यामुळे गुन्हेगारावर जरब बसवली, गुन्ह्यांचे प्रमाण घटले. पुणे शहरात आर्थिक गुन्हे शाखा व सायबर लॅब स्थापन करून आर्थिक व सायबर सुरक्षा वाढवली. महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपअधीक्षक परिवीक्षाधीन भारतीय पोलीस सेना अधिकाऱ्यांचे दर्जेदार प्रशिक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. राज्य राखीव पोलीस दलामध्ये कर्मचाऱ्यांसाठी शस्त्र तपासणी, शस्त्रास्त्र साठा, निशाणेबाजी व क्रीडा कौशल्य विकासाकरिता योग्य प्रशिक्षण देण्याचे नियोजन केले व योगदान दिले. त्यांचे कार्यकाळातील व या भरीव योगदानामुळे राज्य राखीव पोलीस दलाला विजेता ट्रॉफी व चॅम्पियनशिप देऊन गौरविण्यात आले. मोटार परिवहन विभागात जुन्या वाहनांचे निर्लेखन, वाहन चालकांसाठी वाहन देखभाल दुरुस्ती प्रशिक्षण कार्यक्रम राबविणे, कार्यशाळा नूतनीकरण अशी वैविध्यपूर्ण कौशल्य विकासासाठी कामगिरी करून मोटार परिवहन विभागाचे आधुनिकीकरण व संपूर्ण मोटार परिवहन वाहतूक विभागाचे कामकाज गतिमान केले. कोल्हापूर परिक्षेत्रातून उत्कृष्ट कामगिरीमुळे कोल्हापूर जिल्ह्याचे शिवाजीनगर पोलीस ठाणे व शिरोळ पोलीस ठाणे हे सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून दोन हजार चोवीससाठी घोषित झाले आहे. कोल्हापूर पुणे परिक्षेत्रामधील विविध पोलीस स्टेशन, निवासी इमारती यांची उभारणी करणे, पोलीस अधिकारी व कुटुंबीय यांचे कल्याणासाठी उपाय, मानसिक ताणतणाव हाताळणीचे उपाय, कौशल्यपूर्ण कामकाज प्रशिक्षण देणे यासाठी सातत्याने कार्य केले आहे.
सुनील फुलारी यांचे पोलीस विभागासाठी उत्कृष्ट योगदान, निष्कलंक सचोटीसह कर्तव्यनिष्ठ, गुणवत्तापूर्ण कामगिरी व प्रामाणिक शिस्तप्रिय अधिकारी असा त्यांचा पोलीस विभागातील नावलौकिक आहे.